मान्सूननं राज्यामध्ये ब्रेक घेतला होता. त्यानंतर पुन्हा एकदा राज्यातील बहुतांश भागात पावसाचा जोर वाढला. मुंबई, पुणे, कोल्हापूर, सातारा यासह मराठवाडा आणि विदर्भात देखील काही भागात दमदार पाऊस सुरू आहे. तर हवामान विभागानं अनेक जिल्ह्यांना मुसळधार तर कुठे हलक्या सरींचा इशारा दिला. आजच्या भागात आपण कोणत्या ठिकाणी पाऊस कोसळणार याविषयीचा आढावा व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. मुंबईमध्ये कालपासून जोरदार पाऊस सुरू असून आजही मुंबईसह उपनगरात पावसाचा इशारा देण्यात आला. तर पालघरमध्ये पुढील 2 दिवस मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला. उद्या मुंबईत 32 अंश सेल्सिअस कमाल तर 21 अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. पुणे आणि कोल्हापूर या जिल्ह्यातही काही भागांना मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला. तर काही ठिकाणी पावसाचा यलो अलर्ट देण्यात आला. पुढील 2 दिवस पुण्यासह कोल्हापूर, सातारा आणि सांगली या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुण्यात उद्या 35 अंश सेल्सिअस कमाल तर 27 अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. विदर्भात मान्सूननं हजेरी लावली असली तरी अद्याप संपूर्ण विदर्भात पावसाला सुरुवात झालेली नाही. अजूनही बरेच जिल्हे पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. मध्यरात्रीपासून nagpur आणि अकोला या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी बरसत आहेत. पुढील 2 दिवस जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला. तर उद्या विदर्भातील चंद्रपूर इथे 35 अंश सेल्सिअस कमाल तर 25 अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. मराठवाड्यात पावसानं चांगलीच एंट्री मारलेली आहे. बीड, संभाजीनगर, परभणी, जालना या ठिकाणी पावसाचं आगमन झालं. छत्रपती संभाजीनगरमध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर संभाजीनगरमध्ये उद्या 30 अंश सेल्सिअस कमाल तर 22 अंश सेल्सिअस किमान एवढं तापमान असेल. सुरुवातीच्या 1-2 तुरळक पावसांवर काही शेतकऱ्यांनी भाताचे बियाणे पेरले, मात्र पावसानं हुलकावणी दिल्यानं चिंता वाढली आहे. दुसरीकडे दमदार पाऊसच नसल्यानं पूर्व भागासह बहुतांश ठिकाणी पेरण्या रखडल्याचं चित्र सध्या राज्यात पाहायला मिळत आहे.